सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं मी ना संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. तर इथं संध्याकाळचं जे वेळ असते किंवा संध्याकाळचा महत्त्वाचा जो वेळ असतो ना, आपण त्याला तिन्ही सांज असे म्हणतो. तर त्या वेळेचं रुटीन आहे ना तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर इथं तुम्ही घड्याळामध्ये पाहिलं असेल तर इथं 5:30 वाजलेले होते. तिन्ही सांजाचं जे रुटीन असतं ना, तर ते छोटंसं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तिन्ही सांजेची वेळ नेमकी कोणती? सूर्य मावळतीला आलेला असतो ना त्यावेळेपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत त्याला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणतो. तर तिन्ही सांजेची वेळ नेमकी केव्हा सुरू होती? तर संध्याकाळी 6 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत तिन्ही सांजेची वेळ असते. तर ह्या तिन्ही सांजेच्या वेळेला आहे ना आपल्याला कटाक्षाने काही नियम पाळायचे असतात, कारण ते आपले संस्कार असतात. आपल्याला त्या गोष्टी आपल्या आईवडिलाकडून आलेल्या असतात, हो ना? तर चला इथे तिन्ही सांजेच्या वेळेचे जे नियम आहे ना, तर तेच मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बऱ्याच घरामध्ये लहान मुलं असतात, बरेच लहान मुलं स्कूलमधून घरी येतात आणि ते झोपतात. आता तुम्ही पाहिलं असेल तर देवांश इथं झोपलेला होता, म्हणजे माझा मुलगा. तर दिवस माळवतीच्या अगोदर त्याला झोपेतून उठून घेतलेलं आहे. म्हणजे लहान मुलं जर झोपलेले असतील तर पहिले लोकं म्हणायचे की तिन्ही सांज होत आलेली आहे, आता त्याला उठून घ्या. तिन्ही सांजेनं जर लहान बाळाला ओलांडलं तर तो रात्रभर किरकिर करतो, असे पहिले लोकं म्हणायचे. तर लहान मुलं जर झोपलेले असतील ना तर त्यांना लवकर उठून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्यांना कधी झाडांना पाणी द्यायचं असलं, बरेच जणं संध्याकाळी झाडांना पाणी देतात, तर तिन्ही सांज होण्याच्या अगोदर आपल्याला झाडांना पाणी द्यायचं असतं. मी सकाळी की झाडांना पाणी दिलं नाही, तर मग मी आता संध्याकाळ होण्याच्या अगोदर झाडांना पाणी देत होते. तर हा पण एक नियम आहे, कारण जर तिन्ही सांज झाली तर तेव्हा असं म्हटलं जातं की झाडं झोपलेली असतात, तर त्यांना हात लावायचा नसतो. स्वयंपाकामध्ये जर कधी कढीपत्ता पाहिजे असला, एखाद्या वेळेस लिंबू पाहिजे असलं, कधी आपण आपल्या घराच्या अवतीभोवती भाजीपाला टाकलेला असला तर तो आपल्याला तिन्ही सांज होण्याच्या अगोदर सगळं तोडून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर झाडांना हात लावायला चालत नाही. तर हा पण एक महत्त्वाचा नियम आहे. आता मी झाडांना पाणी टाकलं, त्याच्यानंतर घरात आले. तर घरातला तुम्ही पसारा पाहिला असेल तर लहान मुलं असले म्हणजे घरात साहजिक आहे पसारा होतोच. तर हा सगळा पसारा आपल्याला तिन्ही सांज होण्याच्या अगोदर म्हणजे दिवस मावळतीच्या अगोदर हे सगळं आवरून घ्यायचं असतं. म्हणजे सगळं घर येणं संध्याकाळ तिन्ही सांज होण्याच्या अगोदर आपल्याला क्लीन करायचं असतं. म्हणजे तिन्ही सांज होण्याच्या अगोदर आपलं घर स्वच्छ, टापटीप, नीटनेटकं असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, लक्ष्मीचा वास होतो. बऱ्याच जणांना सवय असते की संध्याकाळी झाडझूड करायची आणि घर पुसायचं, म्हणजे घराला पोछा मारायचा. तर ते सुद्धा आपल्याला तिन्ही सांज होण्याच्या अगोदरच हे करून घ्यावं लागतं. तर मी पोछा तर सकाळीच मारत असते, तर संध्याकाळी फक्त मी दिवस मावळण्याच्या अगोदर झाडझूड करून घेत असते.
सगळं घर क्लीन करून घेत असते. सोफाही थोडासा अस्तव्यस्त झालेला असतो ना, देवांश खेळतो दिवसभर, म्हणजे स्कूलमधून आला की तो खेळतो. तर इथं मग मी पूर्ण सोफा व्यवस्थित झटकून घेतला. थोडंसं कचरं पडलेलं असतंच, कारण लहान मुलं असले म्हणजे थोडंसं ते होतंच. तर इथं मी सोफा व्यवस्थित क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर व्यवस्थित त्याच्यावरती जे कुशन ठेवलेले ते व्यवस्थित लावून दिले. आणि हो, दिवस माळवतीचा वेळ झाला तर तेव्हा आपल्या घराचे पडदेसुद्धा आपण व्यवस्थित म्हणजे लावून घ्यायचे. हे जे कामं असतात ना, दिवस मावळतीच्या अगोदरच आपल्याला करायचे असतात. तर इथं तुम्हाला दिसत पण असेल, तर थोडंसं अजून ऊन, हलकंसं ऊन आहे, म्हणजे तिन्ही सांज होण्याला थोडासा वेळ बाकी होता. तर म्हटलं आता आपण पटकन घराला झाडू मारून घेऊ. तर मग सगळं घर झाडायचं म्हटलं की 10-15 मिनटं आरामात लागतात. तर मग मी ज्या रूममध्ये झाडायला गेले ना, तर त्या रूममधलेच मग पडदे असे लावून घेत असते खिडक्यांचे. झाडून घेतल्याच्या नंतर जो कचरा निघतो, म्हणजे जे केर कचरा असतो ना, तर तो आपल्याला सुपडीमध्ये भरून येणं डस्टबिनमध्ये टाकायचा असतो. तर तसाच एखाद्या कोपऱ्यात लावून नाही द्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित भरून घ्यायचा. तर इथं तुम्ही पाहिलं असेल मी घर पूर्ण झाडझूड केली. त्याच्यानंतर मग स्वतः थोडेसे हातपाय धुतले. हे पण एक आपले दिवस मावळतीचा म्हणजे तिन्ही सांज होण्याच्या अगोदर आपल्याला आपले केस विंचरून घ्यायचे असतात, कारण तिन्ही सांज झाल्याच्या नंतर केसामध्ये कंगवा टाकायला चालत नाही. याच्या मागचं दुसरं कारण आहे, पहिले लोकं काय करायचे, स्वयंपाकाला लागण्याच्या अगोदर एकदम फिट्ट वेणी घालायचे आणि ती वेणीनं पूर्ण अशी गुंडाळून घ्यायचे, म्हणजे आपल्या डोक्यातला केस खाली पडणार नाही आणि तो केस आपल्या स्वयंपाकामध्ये येणार नाही याची काळजी ते घ्यायचे. म्हणून तिन्ही सांज होण्याच्या अगोदर आपल्याला आपले हातपाय धुवून केस विंचरून घ्यावे लागतात. तर इथं आता तिन्ही सांज झालेली होती. जर तुम्ही कपडे धुतलेले असले, म्हणजे कपडे वाळत टाकलेले असले बाहेर, तर ते कपडे दिवस माळवतीच्या आतच घरात घेऊन यायचं, त्याच्या घड्या मारायच्या. तर तुम्ही इथं पाहिलं असेल आता बरोबर दिवस माळवतीचा थोडासा म्हणजे वेळ बाकी होता अजून, थोडंसं थंडी असल्यामुळं लवकर अंधार पडतो. तर इथं हे भांडे जे पडलेले होते ना बेसिंगमध्ये, तर हे पण मला घासून घ्यायचे होते. दिवाबत्ती लावण्याच्या अगोदर हे भांडे असे पडलेले असले बेसिंगमध्ये, साहजिक पडलेलेच असतात, कारण सगळे स्कूलमधून मुलं घरी येतात, सगळ्यांचे टिफिन घरी येतात, तर मग खूप भांडे पडतात. तर ते भांडे घासून घ्यायचे. आणि घरामध्ये जे खरगटं पाणी असतं, आता बऱ्याच जणांना सगळ्या थोडं थोडं जर डब्यांमध्ये असलं तर त्याचं साहजिक आहे खरगटं पाणी निघतं, तर ते पाणीसुद्धा आपल्याला दिवाबत्ती लावण्याच्या अगोदर फेकून द्यायचं असतं एका साईडनं. त्याच्यानंतर आपण जर मेन डोअर लावलेला असला, म्हणजे बंद करून घेतलेला असला, तर तिन्ही सांजेच्या वेळेला तो मेन डोअर उघडा करायचा.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी मेन डोअरसुद्धा उघडा केला आणि जे लोखंडी गेट आहे ना ते पण उघडं केलं आणि त्याच्यानंतर तुळशीजवळ दिवा, उंबरठ्याजवळ दिवा लावून घेतलेला आहे. तर बरोबर आता तिन्ही सांजेची वेळ होती, तर देव्हाऱ्यातला दिवा चालू होता, कारण सकाळी देवपूजा केलेली होती. तर मग मी परत त्याच्यामध्ये दुपारी थोडंसं तेल ॲड केलं, तर तो दिवा चालू होता, पण इथं मला धूप लावायचा होता. तर इथं तुम्ही पाहिले असेल तर इथं मी देवपूजा करत होती ना संध्याकाळची, तर तिथं माझ्यासोबत देवांश बसलेला आहे. तर आपण जेव्हा अशी संध्याकाळची देवपूजा करतो ना, तर आपल्यासोबत लहान मुलं असले घरात तर त्यांना घेऊन नक्कीच बसायचं, म्हणजे त्यांना ते थोडेसे संस्कार पडतात, ते आपलं पाहतात आपण काय करतोय. आपल्या ह्या गोष्टी पाहून ते आपोआपच ह्या गोष्टी शिकून जातात, कारण हे पण शिकणं खूप जरुरी आहे. जर माझी मुलगी घरी असती तर मग ती दिवे वगैरे तीच लावते उंबरठ्याजवळ, तुळशीजवळ. पण देवांशले मी असं थोडंसं म्हणजे देवपूजा करायची असली ना संध्याकाळची, तर त्याला थोडंसं असं घेऊन बसत असते, म्हणजे थोडंसं त्याला एखादं दोन असे मंत्र म्हणायला लावत असते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी जसं म्हटलं तसं तो म्हणत राहतो. हे पण मुलांना संस्कार देणं खूप गरजेचे आहे.
समर्थ श्री स्वामी समर्थ.
कानी कुंडल मोती हार,
काळी मुंडल भेटल हार,
दिवा जळो तुळशी पाशी,
दिवा जळो तुळशी पाशी,
माझा नमस्कार
माझा नमस्कार
सर्व देवांपाशी,
माझा सर्व देवांपाशी.
तिन्ही सांजेची जी वेळ असते अधामधातली, तर तेव्हाच आपल्याला दिवाबत्ती करून घ्यायची असते, म्हणजे उंबाट्याजवळ, तुळशीजवळ, देव्हाऱ्यामध्ये दिवा लावून घ्यायचा असतो. त्याच्यानंतर इथं मग मी थोडासा देवांचा अभ्यास घेतलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकता तो अभ्यास करत होता. थोडासा अर्धा पाऊण ताससुद्धा मुलांसाठी थोडासा वेळ द्यायला पाहिजे संध्याकाळचा, कारण त्यांचं दिवसभर जे झालेलं असतं ते आपल्याला ते शेअर करतात. दिवसभराच्या त्यांच्या ज्या घडामोडी असतात स्कूलमधल्या ते आपल्याला ते सांगतात. तर इथं तुम्ही पाहू शकता अजून 7 वाजायला 15 मिनटं बाकी होते. तर इथं मी त्याच्यासोबत थोड्या वेळ बसले, त्याचा अभ्यास घेतला आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक केला. तर इथं तिन्ही सांजेची जी वेळ असते ना, तर ती आता थांबलेली आहे, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेपर्यंतच रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. कोणते नियम पाळायचे, कोणत्या पद्धतीनं आपलं तिन्ही सांजेचं वेळेतलं काम करायचं, हेच मी तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. कसा वाटला छोटासा ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.